नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण बघतच आहोत या काळात सतत हवामानात बदल होत आहे. तर या काळात आपल्या लहान मुलांची, आपल्या बाळाची, आपल्या नवजात बाळांची कशा प्रकारे काळजी घ्यावी या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पहिले म्हणजे हवामानात बदल झाल्यानंतर बाळाला उबदार ठिकाणी ठेवणे हे फार महत्त्वाचे असते. हवामान थंड असेल तर बाळाला मऊ आणि उबदार कपडे घालावेत. टोपी, मोजे आणि स्वेटरसुद्धा वापरावेत. विशेषतः सकाळी आणि रात्री उबदार कपडे बाळाला नक्की घाला. आपल्या बाळाला उबदार ठिकाणी ठेवावे, पण ती जागा हवेशीर असायला हवी आणि थंड हवा त्यामध्ये यायला नको. तर त्या खोलीत पुरेसा प्रकाश व हवा असावी, पण थेट थंड वारा बाळाला लागू नये याची काळजी घ्यावी. बाळाच्या रूमच्या खिडक्या तुम्ही थोड्या वेळ उघडून ठेवाव्यात, पण बाळाला थेट थंड हवेत ठेवू नये. पुढचे म्हणजे हवामानात बदल झाल्यावर बाळाच्या पचनसंस्थेवर सुद्धा बदल होतो, म्हणून बाळाचे पचन ठेवून नीट ठेवणे हे महत्त्वाचे आहे. म्हणूनच हवामान बदलात पचन कमजोर होत असते. बाळाला घरचे ताजे व पचायला सोपे अन्न खायला द्यावे. वातावरणात बदल झाल्यावर बाळाच्या आंघोळीचे सुद्धा आपल्याला व्यवस्थित नियोजन करायचे आहे. त्यामुळे बाळाची आंघोळ ही खूप थंड वातावरणात किंवा खूप थंड हवामानात आंघोळ घालणे टाळावी. गरम पाण्यानेच बाळाची आंघोळ या काळात घालावी. नंतर म्हणजे आंघोळीनंतर बाळाला लगेचच उबदार कपडे घालणे महत्त्वाचे आहे. बाळाला उबदार तेलाने म्हणजेच कोमट तेलाने मसाज करणेही या काळात महत्त्वाचे आहे. बाळाला दररोज उबदार म्हणजे कोमट खोबरे तेल किंवा बदाम तेल याच्याने मसाज केल्याने बाळाचे रक्ताभिसरण सुधारते व शरीरसुद्धा बाळाचे उबदार राहते. बाळाला जर या काळात सर्दी खोकला झालेला असेल तर तुम्ही काही घरगुती उपायसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता, जसे की वाफ घेणे वगैरे. या काळात बाळ आजारी पडले असेल तर काही विशेष औषधं किंवा सिरप हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बाळाला द्यावेत. हवामान बदलाच्या या काळात बाळाचा इतर लोकांशी संपर्क टाळणेही महत्त्वाचे आहे. बाळाला आजारी लोकांपासून दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. हवामान बदलाच्या या काळामध्ये प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे प्रीमॅच्युअर बाळ, कमी वजनाचे बाळ किंवा आधीपासूनच आजारी असणारे, त्रास असलेल्या बाळांची अधिक काळजी आईवडिलांनी नक्कीच घ्यावी. उबदार कपड्यांपासून ते बाळाच्या योग्य आहारापर्यंत पालकांनी बाळाची ही काळजी अवश्य घ्यावी आणि आपल्या बाळाचे आरोग्य हे पालकांच्या हातात आहे. त्यामुळे पालकांनी ही माहिती नक्कीच लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. तुम्हाला ही माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.